कुस्ती लागली. भारत पवार आणि विनायक दीडवाघ. एक नंबरची 75,000 रुपये इनामाची कुस्ती चालू झालेली आहे.
क्रमांक 1 ची कुस्ती आहे.
या वारुगडच्या पायथ्याला
भारत पवार विनायक दीडवाघ अशी क्रमांक 1 ची कुस्ती आहे.
पुढच्या वर्षी याच्यापेक्षा मोठं मैदान.
किल्ले वारुळगड.
या मैदानामध्ये काही ज्या त्रुटी आहे ते ग्रामस्थ मंडळी पुढल्या वर्षी भरून काढा. ज्या लाइटिंग असेल आणि माईक सिस्टीम आणि असं मैदान मी रोज मैदानला अतिशय शिस्तबद्ध मैदान झालं. रोज पुण्यामध्ये मैदानला आहे, एक कुस्ती आणि 15 पंचायत असतात, पण तुमच्या गावाला शिस्त आहे हे मी ठणकावून बाहेर गावी सांगू शकतो. वारुगडचं मैदान बघावं. हो, कलाजंग मारण्याचा प्रयत्न.
अतिशय सुंदर कुस्ती, खतरनाक कुस्ती.
या मानदेशाला जपलेली कुस्ती. मानदेशाचा ठेचा अनेक जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध आहे, महाराष्ट्राच्या बाहेर मानदेशाचा ठेचा प्रसिद्ध आहे. मानदेशाची लोक मायावी माणसं, कष्टानं घामानं अशी मैदानं भरवतात, हे खऱ्या अर्थानं भाग्य आहे. दुष्काळी पट्टा म्हणून बघितलं जातं, पण मनामध्ये दुष्काळ नाही, मनामध्ये ओलावा असणारी ही मायावी माणसं मानदेशातली वारुगडची. मातीतील घाम आणि मनातील राम म्हणजे कुस्ती. जगण्याचं कारण, आयुष्याचं तोरण म्हणजे कुस्ती. या मातीशी ना आणि अखंड चराचर सृष्टीचा भगवंत पंढरीच्या विठुरायाची माळ जपमाळ म्हणजे कुस्ती. आईवडिलांचा मान, गावाचा स्वाभिमान म्हणजे कुस्ती. मनगट मस्तीचा आणि नाद कुस्तीचा, शिस्तीमध्ये मस्ती त्याचं नाव कुस्ती. आखाड्यावरती पैलवान लढताय. पैलवान कुस्ती करा, अंदाज यायचं काम संपलेलं आहे. शबास. उजव्या पायाला निकाब घातलेला विनायक देडवा, लाल लांगेचा कांताराम तरंगेचा पट्टा आहे. कलाजंगला बसला भारत पवार आणि कब्जा घेतला तिथं छाती दाबाच्या पाठीवरती टाकून.
वारुळगड कुस्ती मैदान 2024 या ठिकाणी पहलवान विनायक दीडवाघ कब्जा घेतलेला आहे.
प्रयत्न पण वजनानं जवस आहे विनायक आणि पंच म्हणून अजय कदम सर त्या कुस्तीला.
खट्ट काटा कुस्ती चालू आहे.
असं कुस्ती मैदान या वारुगडचं. वारुगड म्हणतात, वारुगड वारे वारुगडकर. वीरांच्या पदस्पर्शानं पावन झालेली ही भूमी.
असं कुस्ती मैदान म्हणून म्हटलेलं आहे, शिस्तीत मस्तीत त्याचं नाव कुस्ती. शिस्तीमध्ये मस्ती केल्याशिवाय कुस्ती होत नाही.
ही एक नंबरची कुस्ती जोडायसाठी आम्हाला खूप त्रास झालेला आहे, ऋषिकेश सरांना माहित आहे. कारण या दोघांच्या कुस्त्या, अजय सर तुम्हाला माहित आहे, या दोघांच्या कुस्त्या बाहेर बाहेर होत्या दुसऱ्या मैदानात. तर आम्ही रिक्वेस्ट करून यांच्या वस्तादासने बोलवून आपलं वस्ताद कांताराम तरंग वस्तादाने आम्हाला खूप सहकार्य केलेलं आहे. वस्तादांच्या तालमीतल्या बऱ्याचशा कुस्त्या झाल्या, त्या विनायकची कुस्ती आपल्या मैदानासाठी त्यांनी दिली. कांताराम तरंगे वस्तादांसाठी, निलेश सरांसाठी एकदा टाळ्या होऊ द्या.
शबास आहे वस्तादांचा सहकार्य. अजय कदम सर, वस्ताद व्हायचं एवढं सोपं नाही. येथे पाहिजे जातीचे येड्या गावाळ्याचं काम नाही. अरे मनुष्य जन्म आली याची फळा तोची अंगी लावा नम. 100 रुपये पावशेरचा ब्रँड पिऊ नका, 50 रुपये लिटरचं दूध पोराला पाजा, पोरग पैलवान होईल.
सोड भारत भाऊ, भारत भाऊ सोड, भारत भाऊ तू सोड.
आणि संपले. विनायक दीडवाघ, पंचाचा निर्णय, पंचाचा निर्णय, पंचाचा निर्णय. शबास आहे. पुन्हा कुस्तीला सुरुवात झाली. वा, पोकळ हात द्यायचा नाही, पोकळ हात मारायचा नाही. दोघांनी खेळाडू कुस्ती करा. हा, आणि पंच म्हणून अमोल बागा पैलवान आणि अजय कदमसा. ज्ञानेश्वर अस्वले यांच्यामुळे हा निर्णय लागला. त्यांचा व्हिडिओ शूटिंग चालू आहे. कुस्ती घराघरामध्ये पोचवण्याचं काम त्यांच्या माध्यमातून होत आहे. बलशाली भारत घडवायचा आहे, त्याच्यासाठी अशी रत्न तयार करावे लागतात. मी आता सांगितलं, 100 रुपये पावशेरचा ब्रँड पिऊ नका, 50 रुपये लिटरचं दूध पोराला पाजा, पोरग पैलवान होईल. अरे 8,000 रुपये किलोचा मावा गोवा खाऊ नका, 800 रुपये किलोचा बदाम पोराला चारा, पोरग पैलवान होईल. व्यसन आणि फॅशन, व्यसन आणि विनाश याच्या कडेवर उभे असणारी तरुण पिढी मागे खेचण्याचं काम कुस्ती खेळ करत असतोय आणि हे जपण्याचं काम आपण वारुगड ग्रामस्थांनी केलेलं आहे. अतिशय शिस्तबद्ध महिला.
असं दुसऱ्या गावामध्ये असलं असा निर्णय झाला तर लगेच गावाचं भांडण लागतंय, पण इथं तसं नाही. जे पंचांकडे काम दिलं त्यांच्यावरती सोपवलं, याला म्हणतात गावाची एकता, याला म्हणतात गावाची एकी. एका घोंगडीवरती आल्यानंतर काय घडतं याला म्हणतात. रोज याच बाजारात जवळजवळ माझे 500 गावं पूर्ण झालेले आहेत, 500 मैदानात. पाठीमागे सरायचं नाही, कुस्तीमध्ये करायची आहे. विनायक देरवा देरवागवाडीचा पैलवान आहे आणि भारत पवार अशी कुस्ती. गाव कशानं शोभून दिसत असतात तर मर्दुमकीनं आणि पुरुषार्थानं. या गावातली सुद्धा बरीचशी पोरं लढताना दिसली. बरीचशी पोरं सुरुवातीला हाफ पॅन्ट वरती आलती. त्यांचे पालक असतील तर जरा लक्ष द्या, पोरांना तालमीमध्ये पाठवा. पुढचा तो काळ आठवा आणि आपली पोरं तालमीमध्ये पाठवा. कोरोनाच्या काळात आपण सर्वांनी बघितलेले, ज्याचं शरीर सदृढ आहे, ज्याचं शरीर चांगलं आहे, त्याच्या शरीरानं साथ सोडली नाही. पंच व्हायला अनेक मोठे मोठे पैलवान लोक म्हणतात, पैलवांनी ही शिस्त पाळावी असं प्रत्येक मैदानामध्ये आम्ही सांगतोय.
ज्या पोझिशनला होते त्या पोझिशनला कुस्ती द्यावी लागेल. भारत भारत ज्या पोझिशनला त्या पोझिशनला कुस्ती द्यावी.
आता
बरोबर आहे.
शाबास. असा योग घडवायला फार जिगर लागते. आणि शांतता राखा बाहेरची मंडळी. वा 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 गीता. पंचांनी सांगितल्याशिवाय गहाळ बसायचं नाही. पंचांनी सांगितल्याशिवाय घाळ बसायचं नाही. एकदा वरती हात करून बजरंगबलीचा अजून एकदा जय जयकार करूया. बोलो बजरंग बली की, बोलो बजरंग बली की. शाबास. हा, वारुगडवाल्यांनी पैसे भेटले का? वा, डोळ्याचं पारणं फेडणाऱ्या कुस्त्या याला म्हणतात.
शिस्त याला म्हणतात. नाहीतर अनेक मैदानात चप्पल घालून निमे पंच आत असतात. इथं तसं नाही. गावाला गावपण देणारी ही गावातली मंडळी, गावातली एकता बाहेर दाखवावी लागते. अंतर्गत राजकीय असू द्या, सामाजिक गटभेद मतभेद असतात, पण यात्रेच्या जत्रेच्या कामाला एका घोंगडीवरती आल्यानंतर असा कार्यक्रम घडतो. याचं उदाहरण म्हणजे वारुगड. याच्यापेक्षा पुढल्या वर्षी बघा सर, ग्रामस्थांच्या चेहऱ्यावरती समाधानचं तेज आहे. पुढल्या वर्षी मात्र हे मैदान या सातारा जिल्ह्यामध्ये फार उंचीवरती झळकणार अशी आशा दिसते रोजच्या अनुभवावरून. आज 40वा दिवस आहे, एकही दिवस मी घरी नाही. मला बागाव पैलवानचा फोन आला, मला आज मावळला लोणावळ्यामध्ये मैदान होतं. बागाव पैलवांनी मला सांगितलं तुम्हाला इथं यावं लागेल. त्या मैदानाला प्रवीण ठेवलेल्या जागेवरती दुसरा निवेदक पाठवला. त्यांचा जवळजवळ 13 फोन झालेला आहे. पण मी वारुगडच्या या पायथ्याला या मैदानाची सेवा करण्यासाठी इथं आलो आणि या वर्षी अतिशय उच्चांक गाठलेला आहे या मैदानाला.
आत तोंड फिरवा, हाय अशी कुस्ती, आत तोंड फिरवा.
कुस्ती करायचे पैलवान.
हाय अशी कुस्ती, आत घे, चल. आत कुस्ती घे.
महाराष्ट्राची परंपरा, संस्कृती,
कुस्ती चालू झाली, चल.
ही संस्कृती या महाराष्ट्राला गंधारी छंद कशाचा? या लाल मातीत राहणाऱ्या पैलवान मावळ्यांचा. या महाराष्ट्राला गंधारी छंद कशाचा? आई तुळजा भवानीच्या बळवटाचा. या महाराष्ट्राला गंधारी छंद कशाचा? जेजुरीच्या खंडेरायाच्या भंडाऱ्याचा. अरे या महाराष्ट्राला गंधारी छंद कशाचा? तर विठुरायाच्या चंदनी टिळेचा. या महाराष्ट्राला गंधारी छंद कशाचा? पंढरीच्या वारीचा आणि बैलगाडीच्या बारीचा. या महाराष्ट्राला गंधारी छंद आहे. म्हणून मगाशी म्हटलं, मनामध्ये राम असावा लागतो, त्यावेळी मातीतला घाम वाया जात नाही. छंद नाही रामाचा तो देह काय कामाचा. असा बजरंगबली अग्रेसरपणा इथं हजार आहे. तनय त्रयंती, शबास शबास. कुस्ती डेंजर पोझिशनला. वा रे वा. जरा दोघांसाठी टाळ्या. आणि आम्ही बाहेर गावाहून आलेली माणसं आहे. तुम्हाला विनंती करतो, कुस्ती होईपर्यंत दोन पंच आहेत, दोन पंचांनी फक्त बोलावं, विनंती.
शबास आहे. कब्जा घेतलेला भारतना.
अतिशय जबरदस्त कुस्ती चालू आहे. खरंच सगळी शांतता पसरली. अतिशय चांगली कुस्ती चालू आहे.
वारुगड केसरी किताबाचा मानकरी कोण होणार? शबास आहे.
सुरू झाली कुस्ती.
कुस्ती सुरू झाली. धक्का देण्याचा प्रयत्न. गिस्सात अनेक प्रकार आहे. पोकळ गिस्सा, नवंदर काढून गिस्सा, पायलावून गिस्सा, धक्का गिस्सा, गिस्साचे एवढे प्रकार आहे. प्रत्येक पोझिशनला डाव बदलला तर कुस्तीचा डावाची तंत्रशुद्धता हुकली तर डाव अंगलट येत असतो. हा कुस्ती खेळ आहे. शबास आहे. खालून पायाचा मेटा पकडलेला आहे विनायकना आणि एकचाक मारण्याचा प्रयत्न चालवलेला आहे भारतला. अशी कुस्ती चालू आहे वारुगडला. आजी सोनियाचा दिनो वर्षी अमृताचा घनो. घरामध्ये पैलवान तयार करा, काळाची गरज आहे. अहो, असं एखादं घरात असल्यावर कोण बघेल का वाकड्या नजरेनं? वाकड्या नजरेनं बघायची ताकद होत नाही. घरात एखादा असला असावं लागते, नाहीतर कुरकुरे खाऊन काय पैलवान होणार आहे का? कुस्ती करा. मानेचा कस काढण्याचा प्रयत्न चालू आहे. ही माती दिल देते, धाडस देते, जगण्याची मानसिकता देते. जो इमानदारीनं इतवारीनं या मातीची सेवा करणार त्याला आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत भगवंत काही कमी पडून देत नाही. हो, आणि केले तुकाने झाले मात्र होते आणि कब्जा घेतला. टाळ्या करा की जरा. वा वा, काय कुस्ती चालू, काय भेटले ना पैसे. याला म्हणतात वारुगडचं मैदान. जंगल में बहुत सारे पेड़ होते लेकिन चंदन जैसा नहीं. दुनिया में भी बहुत सारे खेल लेकिन कुश्ती जैसा नहीं. दोघांनाही सद्गुरू लाभले. दोन्ही पैलवानला दोन्ही.
हा, सुरू झाली कुस्ती.
बोलणारा एकटा असतो, ऐकणारे अनेक जण असतात. शब्द हे शस्त्र आहे. शब्द एखादा चुकला तर काही घडू शकत. शब्द शस्त्र आहे. जसा बंदुकीतून सुटलेली गोळी परत माघारी घेता येत नाही, तसा गेलेला शब्द माघारी घेता नाही. एक चार
ए पाय धर.
अरे.
ए इले, पाय धर.
हो. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये भारत पवार वारंवार के दोघांसाठी टाळ्या करा, दोघांसाठी. सगळे यात्रा कमिटी समिती आत या.